सत्संगाचा महिमा सांगणारी आणखी एक ओवी भगवान श्रीकृष्ण या ठिकाणी सांगत आहेत. अध्याय नंबर बारा, ओवी नंबर एकोणसत्तर, जे म्हणतात, धरिलिया सत्संगती निंद्य तेही वंद्य होती, उद्धवा तू निष्पाप निश्चिती, तरी सत्संगती करावी. भगवान श्रीकृष्ण उद्धवाला उद्देशून सांगत आहेत की हे उद्धवा, सत्संगती धरली तर निंद्य लोकसुद्धा वंद्य होतात. तू तर खरोखर निष्पाप आहेस, तरीसुद्धा तू सत्संगती धर, असं उपदेश भगवान श्रीकृष्ण उद्धवाला करत आहेत. आता या ठिकाणी आपण काही उदाहरणांनी समजून घेऊया की कसे निंद्य व्यक्ती वंद्य कसे झाले, म्हणजे निंदनीय व्यक्ती वंदनीय कसे झाले. कारण सत्संगती ही शिवाय भगवंताची प्राप्ती होणं अशक्य आहे हे देवानी या बाराव्या अध्यायात सांगितलेलं आहे. कारण सत्संगती एकमेव साधन आहे जे भगवंताला तात्काळ प्राप्त करता येतं. ती ओवी आपण आधी पाहिलेली आहे. सत्संगती वेगळे जाण, तात्काळ पावावया माझे स्थान, अनेक नाही साधन सत्य जाण उद्धवा. आणि ह्याच सत्संगतीचा महिमा अजून वर्णन करताना देवाने सांगितलेलं की इंद्रपदादी ब्रह्मसदन, ये प्राप्ती नाव भाग्य गहन, तेही सत्संगा समान कोट्यांशी जाण तुकेना. म्हणजे इंद्रपदाला प्राप्त करण्यासाठी जे पुण्य लागतं त्याच्यापेक्षा कोटीपटीनं जास्त पुण्य आपल्याला सत्संगाला प्राप्त करण्यासाठी लागतं, असं ह्या ओवीमध्ये सांगितलेलं आहे. म्हणून त्याच आशयाची ही देखील ओवी आहे की निंदनीय व्यक्ती वंदनीय होतात सत्संगाने. तर कोणते व्यक्ती झालेत लक्षात घ्या. भक्त प्रल्हाद हा राक्षसाचा पुत्र होता, हिरण्यकश्यपूचा पुत्र होता, राक्षस कुळात जन्माला आला होता. परंतु नारद मुनीसारख्या संतांची संगत, चांगल्या विचारांची संगत, कारण कयाधू भक्त प्रल्हादाची आई ही भक्त प्रल्हाद जेव्हा गर्भात होता तेव्हा नारद मुनींच्या आश्रमात होती, म्हणून गर्भामध्येच नारायण नारायण नावाची आवड त्या प्रल्हाद भक्ताला झाली. अशा सत्संगतीचा महिमा आहे की भक्त प्रल्हाद हा वंदनीय झाला. त्याचप्रमाणे वाल्या कोळी हा सुद्धा निंदनीय होता, अत्यंत शूद्र कामं तो करत होता, तरीसुद्धा जेव्हा तो नारद मुनींच्या संगतीत आला, संतांच्या संगतीत आला, चांगल्या विचारांच्या संगतीत आला, सद्गुरूंच्या संगतीत आला, तर तो वाल्मिक ऋषी बनला, वंदनीय झाला, सगळ्या जगात वंदनीय झाला. कारण रामायण त्यांनी लिहिलं, जो अत्यंत महान ग्रंथ, भगवान शंकरालाही आवडणारा ग्रंथ आहे. त्याचप्रमाणे कुब्जा नावाची एक स्त्री जी शरीरामध्ये तीन ठिकाणी वाकडी होती, परंतु तिच्या हातचं चंदनाचा लेप भगवान श्रीकृष्णाला लावला आणि तिनं आपलं मन भगवान श्रीकृष्णांच्या चरणी अर्पण केलं, म्हणून ती सुद्धा वंदनीय ठरली आणि कुब्जा नावाच्या त्या स्त्रीचा उद्धार भगवान श्रीकृष्णांनी केला. त्याचप्रमाणे सर्व गोपी गोपिका यांचा सुद्धा उद्धार भगवान श्रीकृष्णांनी केला, कारण त्या सर्व गोपिकांनी आपलं मन भगवंताच्या चरणी अर्पण केलं होतं. म्हणून सत्संग म्हणजे आपल्या मनाला जर संगत जर सता सत म्हणजे चांगलं, सत म्हणजे देव, सत म्हणजे सद्गुरू, म्हणून आपल्या मनाला जर चांगली संगत लावली, कारण संतांनी सांगितलेलं की धर रे मना संगत सज्जनांची, पालटेल बुद्धी दुर्गुणांची. म्हणून आपल्या मनाला नेहमी चांगल्या विचारांमध्ये ठेवणं, देवाच्या विचारांमध्ये ठेवणं, सद्गुरूंच्या विचारामध्ये ठेवणं हे आपलं प्रथम कर्तव्य असावं. कारण आपण वंदनीय तेव्हाच होऊ जेव्हा आपलं मन चांगल्या विचारांमध्ये जेव्हा राहील तेव्हाच आपण वंदनीय होऊ शकतो, हे देवाने या ठिकाणी सांगितलेलं आहे. म्हणून आपल्या सर्वांसाठी अत्यंत प्रॅक्टिकल हे एक सोल्युशन देवाने या ठिकाणी सांगितलं की आपल्या मनाला, शरीराने तुम्ही कुठेही राहत असाल, कुठेही काम करत असाल, ते तितकं महत्त्वाचं नाही आहे, पण मन आपलं भगवंतांच्या विचारामध्ये, सात्विक विचारांमध्ये ठेवणं अति आवश्यक आहे. याचंसुद्धा एक सुंदरशी छोटीशी कथा आठवली म्हणून सांगतो की दोन मित्र होते, ते एक एक एका रात्री चालत असताना खूप मोठा पाऊस, मुसळधार पाऊस सुरू झाला आणि त्यांना आसरा घेण्यासाठी एक मित्र पळाला मंदिरामध्ये आणि दुसरा मित्र पळाला जवळच्याच एका घरामध्ये. दुर्दैवाने जो मित्र एका घरात पोहोचला होता ते घर होतं एका वैश्येचं, आणि मंदिरामध्ये जो गेला तो त्या ठिकाणी रात्रभर बसला, परंतु त्याच्या डोक्यात एकच विचार चालू होता की जो दुसरा मित्र त्या वैश्येच्या घरात घुसलेला आहे त्याबद्दल तो विचार करत होता. आणि जो वैश्येच्या घरात राहत होता रात्रभर तो मात्र डोळे बंद करून ध्यान अवस्थेमध्ये भगवंतामध्ये लीन झाला. त्यानंतर दोन्ही मित्र जेव्हा मरणानंतर गेले तर एक गेला नरकामध्ये आणि एक गेला स्वर्गामध्ये. कोण नरकामध्ये गेला? जो मंदिरामध्ये होता तो नरकाला गेला आणि जो वेश्येच्या घरात होता तो स्वर्गाला गेला. कारण जे विचार आपल्या मनामध्ये असतात त्याप्रमाणे कर्माचं फळ आपल्याला प्राप्त होतं. शरीर कुठं आहे हे महत्त्वाचं नाही आहे, तर आपलं मन कशामध्ये आहे हे महत्त्वाचं आहे. म्हणून मनाला सात्विक विचारांमध्ये नेहमी ठेवलं पाहिजे.